एक सारखं.
कमी जास्त हळूहळू नाही करायचं, लोटायचं हळू करायचं.
माईक चालू आहे का? माईक चालू आहे का?
नाही ना, आवाजच येईना.
जाऊ द्या मग, जाऊ द्या.
गेली लाईट गेली ना ताई.
हा ठीक आहे, राहू द्या.
नाही, आवाज काहीच येईना. तो दररोज बी मी जाते ना, काहीच नाही.
येत नाही का आवाज? उगाच तर खेळायला लागलो आपण.
उगाच आहे, उगाच आहे.
शोपीस.
आहे दिसायला पाहिजे ना.
थांब थांब. आपले दोन्ही हात जोडायचे आहेत, आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची मनचक्षूंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशासमान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा, मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही, तुझे व्हावे साक्षात दर्शन हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना आपण या ठिकाणी पाहत आहोत, भाग पहिल्यामध्ये पहा पाहत आहोत की संघ, भिक्खू आणि त्याच्याविषयी या ठिकाणी बुद्धांनी जी काही संकल्पना केलेली आहे किंवा जी कल्पना केलेली आहे हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की भिक्खू आणि त्यांच्या प्रतिज्ञा कशा आहेत हे आपण पाहिलेलं आहे. आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत भिक्खू आणि त्यांच्याविषयी बुद्धाची नेमकी काय कल्पना आहे, भिक्खू नेमका कसा असावा या संबंधी बुद्धांची काय आहे कल्पना आहे. भिक्खूकडून आपल्या काय अपेक्षा आहेत हे स्वतः बुद्धाने या ठिकाणी सांगितलेले आहे की भिक्खूंना सांगत असताना बुद्ध म्हणत आहेत, जो कोणी चित्तमल धुवून टाकल्याशिवाय त्याचप्रमाणे सत्य आणि संयम यांचा मान न राखता काषाय वस्त्र धारण करण्याची इच्छा करतो तो ती वस्त्रे परिधान करायला लायक नाही. का लायक नाही? तर त्याने आपल्या चित्तमल जे आहेत, आपल्या मनातले चित्तमळ म्हणजे आपल्या मनातले जे मल आहे ते मळ या ठिकाणी धुवून टाकायचे आहेत आणि धुवून टाकल्याशिवाय त्याचप्रमाणे सत्य आणि संयम, सत्याच्या बाजूने त्यांनी केव्हाही असायला पाहिजे आणि स्वतःवर काय असायला पाहिजे, संयम असायला पाहिजे. कुणी जरी काही म्हटलं तर त्याच्या या शरीरावर त्याचं काय पाहिजे तर संयम पाहिजे आणि याचा मान जो राखतो त्यालाच काय आहे तर त्यालाच काषाय वस्त्र धारण करण्याची इच्छा करतो आणि तो ती वस्त्रे परिधान करण्याला काय आहे लायक आहे. आणि जर तो असा या ठिकाणी वागत नसेल तर तो मात्र या ठिकाणी लायक नाही. परंतु ज्याने आपल्या चित्तमलाचे परिमार्जन केले आणि ज्याच्या अंगी सद्गुण आहेत, या सद्गुणाची वाढ झालेली आहे, तो सत्य आणि संयम पाळायला शिकला आहे, तोच खरोखर या काषाय वस्त्र धारण करण्यासाठी योग्य असा आहे. जो मनुष्य दुसऱ्याजवळ नेहमी भीक मागतो म्हणून तो काही भिक्खू होऊ शकत नाही. जो धम्माचं पालन करतो तोच मात्र भिक्खू होय, केवळ भिक्षा मागणारा भिक्खू ठरत नाही. ज्याला दुष्टपणाचा स्पर्श करत नाही तो अविभेचारी आहे, जो सावधानपणे जगात परिभ्रमण करतो तोच खरं खरं काय आहे तर भिक्खू आहे. या सामान्य जनांना अप्राय असे मुक्ती, शोक, विनय, शील, पांडित्य, एकांतवास आणि ध्यान यामुळेच लाभत नसून हे भिक्खू ज्याने वासनांचा लेप केला आहे, ज्यानं वासा वासनांचा क्षय केलेला आहे त्यालाच ते सुख संपादन करता येते असे निश्चितपणे या ठिकाणी म्हणता येईल. ज्याच्या वाणीत संयम आहे, जो विचारपूर्वक बोलतो, जो लीन आहे आणि जो धम्म स्पष्ट करतो अशा भिक्खूचे भाषण मधुर आणि गोड असते. धम्मात आनंद मानणारा, धम्मात रममाण होणारा आणि धम्मात धम्माचे जे चिंतन करणारा, धम्माचे सदैव स्मरण ठेवणारा, त्याचप्रमाणे वागणारा असा भिक्खू हा सदधम्मापासून कसा आहे अत्युच्च होणार नाही, म्हणजे तो या धम्मापासून बाजूला होऊ शकणार नाही. जो आपल्याला लाभले आहे त्याची अवहेलना करू नये, दुसऱ्याला लाभलेले त्याची जे आहे स्पृष्टा करू नये आणि दुसऱ्याचा मत्सरही करू नये. जो भिक्खू दुसऱ्याचा मत्सर करतो त्याला मानसिक समाधान लाभत नाही. अल्पच का होईना परंतु जे मिळाले आहे त्याच्यामध्ये अवहेर करीत नाही. जो शुद्ध जीवी आहे, प्रमाद प्रमादहित आहे अशाचे देव सुद्धा प्रशंसा करतो. जो आपले नामरूप म्हणजेच आपण असे समजत नाही आणि जो नष्ट झाले आहे त्याच्यावर दुःखही करत नाही त्यालाच खरोखरच काय म्हणता येईल तर भिक्खू म्हणता येईल. जो भिक्खू मैत्रीत रमलेला आहे, जो बुद्ध शासनात प्रसन्न असतो तो वासनाच्या क्षयाने प्राप्त होणारे सुखमय शांतिपद निब्बाण करतो. हे भिक्खू तू नाव रिकामी आहे, म्हणजे भिक्खूची जी काय आहे भिक्खू तू ही नाव रिकामी कर आणि रिकामी झाली म्हणजे ती हलकी होईल. आता रिकामी नाव कशी करायची आहे तर जे राग आहे आपल्यामध्ये, म्हणजे त्या भिक्खूमध्ये किंवा आपल्यामध्ये जे राग आहे, जो द्वेष आहे, तर हे राग आणि द्वेष त्या नावेमधलं रिकामं करायचं आहे. याचा नाश केल्यास तू निर्वाणाला प्राप्त होशील. पाच बंधनांना तोडून टाकावे, पाच बंधनांचा त्याग करावा, पाच बंधनावर मात करावी आणि पाच बंधनाच्या पलीकडे गेलेल्या भिक्खूला ओघतीर्ण म्हणतात. हे भिक्खू ध्यान कर, प्रमादात राहू नको, आपले चित्त काम उपभोगामध्ये रममाण किंवा रमू देऊ नकोस. या प्रज्ञेशिवाय तू ध्यान शक्य नाही. म्हणजे ज्ञान असणं किंवा प्रज्ञा जर असेल तर त्या ठिकाणी ध्यान कसं आहे शक्य आहे. जर ज्ञानच नसेल, जर प्रज्ञाच नसेल तर साधना सुद्धा या ठिकाणी व्यर्थ आहे. ध्यानाशिवाय प्रज्ञा नाही. ज्याच्याजवळ प्रज्ञा आणि ध्यान दोन्हीही आहेत असा पुरुष काय आहे तर निर्वाणाजवळ आहे.
ज्या भिक्खूने एकांतवास केला, ज्याने मन शांत केले, त्याला धम्माचे सम्यक आकलन झाले असता अलौकिक आनंद होतो. प्रज्ञायुक्त भिक्खूच्या जीवनाला या इंद्रियावर ज्याने ताबा ठेवलेला आहे, जो ज्ञानयुक्त आहे, जो प्रज्ञावान आहे, असा भिक्खू काय आहे तर असा भिक्खू आपल्या इंद्रियावर ताब्यात ठेवतो आणि संतुष्ट असणे, धम्माने घालून दिलेल्या या निर्बंधाचे म्हणजे धम्माने जे काही घालून दिलेले नियम आहेत या नियमनाचे तो पालन करतो. ज्याचे जीवन मग कसे आहे? शुद्ध आहे, जे आलस रहित आहेत अशा थोर मित्रांची संगत ठेवणे यापासून प्रारंभ होतो. आपली उपजीविका प्राप्त भिक्षेवर करील, आपली कर्तव्य यथायोग्य पार पाडील आणि तो आनंदभरात आपल्या दुःखाचा अंत करील. स्वतःला स्वतःच जागे करा, स्वतःला स्वतःच जागे कर, स्वतःच स्वतःचा परीक्षा कर, असा आत्मपरीक्षण आणि सावधान चित्त झाल्यावर हे भिक्खू तू सुखाने आणि आनंदाने राहशील. कारण मनुष्यच आपला स्वामी आहे. मनुष्यच काय आहे तर स्वतः स्वतःचा स्वामी आहे, तो स्वतःच आपली गती आहे. आणि म्हणून ज्याप्रमाणे व्यापारी उमद्या घोड्याला आपल्या ताब्यात ठेवतो त्याचप्रमाणे मनुष्याने मनुष्याने आपले नियमन स्वतःच करायला हवे, म्हणजे स्वतःलाच या ठिकाणी आपण नियम घालून द्यायला हवे. जो भिक्खू अप्रमादी राहण्यात आनंद मानतो, जो अविकाराचे भय मानतो, तो आपले लहान मोठे बंध जे आहेत जाळून संचार करीत असतो. जो भिक्खू चिंतनामध्ये आनंद मानतो आणि अविचारी भय मानतो तो कधीही आपल्याला पूर्ण अवस्थेपासून अतुच्य होत नाही. तो सदैव निब्बाण सानिध्य यापासून तो अनुभवतो. गौतमाचे शिष्य हे सदैव कसे असले पाहिजे? जागृत असले पाहिजे. गौतमाचे शिष्य हे जागृत असतात आणि त्याचे विचार हे रात्रंदिवस जे आहेत बुद्धाचेच या ठिकाणी विचार असतात. जी चर्चा या ठिकाणी आपली झाली तर सदोदित आपल्याला या ठिकाणी कशाचा ध्यास लागलेला आहे? बुद्धाचा ध्यास लागलेला आहे, त्यांच्या तत्वज्ञानाचा ध्यास लागलेला आहे. आताच आपण या ठिकाणी म्हटलं की आपल्याला झोप नाही आली तर आपण तेच तेच या ठिकाणी काय करतो? श्रवण करतो. आणि म्हणून गौतमाचे शिष्य कसे असतात मग सदैव जागृत असतात आणि त्यांचे विचार हे रात्रंदिवस बुद्धाचे ध्यान करत असतात. गौतमाचे शिष्य हे सदैव जागृत असतात आणि त्यांचे विचार हे रात्रंदिवस संघावर एकाग्र झालेले असतात. गौतमाचे शिष्य हे सदैव जागृत असतात आणि त्यांचे विचार जे आहेत धम्माचे ध्यान किंवा धम्म ध्यान जे आहे रात्रंदिवस करत असतात. गौतमाचे शिष्य हे सदैव जागृत असतात आणि त्यांचे विचार जे आहे हे स्वशरीराच्या सर्व क्रियांचे रात्रंदिवस ध्यान करत असतात. म्हणजेच आपल्या शरीरावर, त्या आपल्या इंद्रियावर या ठिकाणी स्वतःच्या शरीरावर सर्व क्रियांचे रात्रंदिवस ध्यान करत असतात. गौतमाचे शिष्य हे सदैव जागृत असतात आणि त्यांचे मन जे आहे हे मन रात्रंदिवस करुणेने समाधान मानते. गौतमाचे शिष्य हे सदैव जागृत असतात आणि त्यांचे मन सदैव रात्रंदिवस चिंतनात असते.
चिंतनामध्ये आनंद मानते. या संसार त्याग बिकट आहे, संसार उपभोग बिकट आहे, विहारवास बिकट आहे, ग्रहवास दुःखदायक आहे आणि समाजाबरोबर एकत्र राहणे आणि सर्व गोष्टी त्यांच्याबरोबर समानतेने सेवन सेवणे हे दुःखकर आहे. परिभ्रमण करणाऱ्या या भिक्खूसमोर दुःखच वाहून ठेवलेले आहे. ज्याच्या ठिकाणी धम्मश्रद्धा आहे, ज्याच्या ठिकाणी शील आहे, ज्याच्या ठिकाणी धम्मश्रद्धा आणि शील आहे आणि यश यांनी जो ऐश्वर्यवान आहे तो कुठेही गेला तरी सर्वत्र त्याचे काय करतात मग त्याचे पूजनीयच असतात. आणि म्हणून भिक्खू जो आहे हा भिक्खू आणि तपस्वी पाहत असताना भिक्खू म्हणजे तपस्वी काय आहे, भिक्खू म्हटलं म्हणजे तपस्वी काय आहे याचे उत्तर या ठिकाणी नाही असे आहे. स्वतः तथागतांनी निग्रोध या नावाच्या परिव्राजकाबरोबर झालेल्या या संवादामध्ये आपल्या प्रश्नाचे नकारात्मक उत्तर दिलेले आहे. तथागत राजगृहाजवळ गुद्दकुट्ट पर्वतामध्ये वास्तव्य करत असताना त्यावेळी त्यावेळी उंदबरिका या राणीच्या उद्यानामध्ये राहणाऱ्या पुष्कळशा या परिव्राजकामध्ये निग्रोध नावाचा एक परिव्राजक होता आणि त्या सुमारास तथागत गुद्दकुटावरून उतरून त्या सुमगदाच्या नदीच्या काठावर ज्या ठिकाणी मोरांना दाणे घालीत असत तिथे मोकळ्या हवेमध्ये येरझारा करत होते. त्यावेळी निग्रोधाने तथागतांना येरझारा घालताना पाहिले आणि तेव्हा तो आपल्या परिव्राजकांना अनुयायांना म्हणाला, कृपा करून शांत राहा, श्रमण गौतम सु सुमगदेच्या तीरावर आहेत आणि त्यांच्या सांगण्यावरून सर्व परिव्राजक जे आहेत त्या ठिकाणी स्तब्ध आणि शांत राहिले. नंतर परिव्राजक निग्रोधाजवळ गेले आणि निग्रोध त्यांना म्हणाला, तथागत या मी आपले स्वागत करतो. आपण येथे आगमन करण्याचा निश्चय जो आहे करण्यापूर्वी पुष्कळच विचार केला असावा. ह्या इथे सिद्ध असलेल्या आसनावर आपण बसावे. पुढे केलेल्या आसनावर तथागत या ठिकाणी स्थानपन्न झाले आणि निग्रोध तथागतांपेक्षा एका छोट्या आसनावर या ठिकाणी बसला आणि नंतर निग्रोध तथागतांना म्हणाला, हे श्रमण गौतमा, आमच्या चमूत आले आहेत आणि म्हणून मी त्यास एक असा प्रश्न विचारतो, तथागतांचा धर्म नेमका काय आहे आणि आपल्या या या शिष्यांना किंवा आपल्या या शिष्यांना ते काय धर्म धर्मनियम शिकवतात आणि असे तथागतांनी आम आत्मसुख प्राप्ती शिकवलेले शिष्य कशाला शरण जातात, त्यांचा सदाचरणाची मुख्य तत्वे कोणती आहेत. हे निग्रोध ज्याच्या दृष्टिकोन, निष्ठा आणि श्रद्धा भिन्न आहेत त्या आपल्या शिष्यांना म्हणजे त्या आपल्या शिष्यांना या आत्मसुख प्राप्तीसाठी मी काय शिकवतो, त्यांचे अंतिम शरण काय आहे, त्याची सदाचरणाची मुख्य तत्वे कोणती आहेत, हे विनयाभ्यास विनय शिक्षण समजणे कठीण आहे. परंतु हे निग्रोध, तू आपल्या स्वतःच्या सिद्धांताविषयी आणि खडतर या जीवनाविषयी मला प्रश्न विचार. या आत्मपीडेपासून काय साधते आणि काय साधत नाही याविषयी मला प्रश्न कर. यावर निग्रोध तथागतांना म्हणाला, तथागता, आम्ही आत्मक्लेशाचे तप करतो. यावर तो निग्रोध म्हणतो की हे तथागता, आम्ही आत्मक्लेशाचे तप करतो. आमच्या मते आत्मक्लेश अत्यावश्यक आहेत आणि म्हणून आम्ही त्यांचा स्वीकार करतो. आपल्या मते आत्मक्लेश आत्मवश आहेत आणि म्हणून आम्ही त्याचा स्वीकार करतो. त्यापासून काय साधते आणि काय साधत नाही ते सांगा. त्यावर निग्रोध कल्पना करू की एक परिव्राजक वस्त्र रहित फिरतो आहे, त्याला काही विशिष्ट सवयी आहेत, ती आपले हात चाटतो, आपल्याकडे येणाऱ्याला मान देत नाही, त्याच्यासाठी मुद्दाम आणलेले किंवा तयार केलेले तो काहीच घेत नाही, आमंत्रणही स्वीकारत नाही. ज्यात अन्न शिजवलेले आहे त्या भांडाने उंबरठ्याच्या आत ठेवलेले, उकळलेले आणि काट्याकुट्यावरचे जात्यातले वगैरे काही घेत नाही. त्याचप्रमाणे एकत्र भोजन करीत करीत असलेल्या दोन माणसांचे, गर्भवती स्त्रीचे, बाळंतपणीचे, संयुक्त स्त्रीजवळचे, दुष्काळलेले, कुत्राजवळ असला तर तेथले, ज्या ज्या ठिकाणी माशा फणफणतात आहेत तेथले अन्न तो स्वीकारत नाही. मत्स्य, मांस, तीव्र मादक पेय किंवा पेज घेत नाही. असा तो परिव्राजक असेल तो कदाचित एकच एकाच घरचे मागणारा, एकच मांस खाणारा किंवा दोन घरी मागणारा किंवा दोस दोनच घास खाणारा, सात घरी मागणारा किंवा सातच घास खाणारा, तो एक दोन अथवा सात दानावर उपजीविका करीत असेल. तो प्रतिदिवशी एकच किंवा दोन दिवसापासून एकदा किंवा सात दिवसातून एकदा अन्नभक्षण करीत असेल. अशा रीतीने या नियमाप्रमाणे अर्ध्या अर्ध्या महिन्याच्या अंतराने अन्नसेवन करण्याची त्याची पद्धत असेल. तो शाक अथवा वनात उगवणारे तांदूळ अथवा अथवा निवार बीजे अथवा चामड्याचे तुकडे अथवा आटा अथवा भाताचा कोंडा, भाताचे पीठ अथवा कणी अथवा तेलबिया अथवा गवत अथवा गाईचे शेण अथवा रानातील वाऱ्याने पडलेले फळफूल खाऊन तो राहत असेल. तो जाडे भरडे तागाचे कपडे अथवा प्रेतावरून फेकून दिलेल्या चिंध्या अथवा तिरटी झाडाने झाडाने जे काही वकले अथवा काळविटाची कातडी अथवा कुशांतू अथवा मनुष्य केसापासून अथवा घोड्याने केसापासून बनवलेल्या कांबळी अथवा घोबडाच्या पिसापासून बनवलेले कपडे वापरीत असेल, त्याला डोक्याचे व दाढीचे केस उपटून काढण्याची सवय जडलेली असेल, तो सदैव उभा राहणारा, टाचावर बसणारा, टाचावर बसून पुढे सरकणारा, श्रम करणारा, काट्याच्या अथवा लोखंडाच्या मेखांच्या बिछाण्यावर पोहडणारा, लाकडी फळीवर अथवा जमिनीवर एकाच कुशीवर झोपणारा असेल, ते मळ आणि धूळ धारण करणारा, उघड्यावर राहणारा, वाटेत तेथे बसणारा, घाण खाणारा, पेय न पिणारा, केवळ थंड पाणी पिणारा आणि सकाळ दुपार सायंकाळ हा स्नान करणारा असा तो असेल. हे सर्व करणाऱ्या हे निग्रोध त्याने आत्मक्लेशाचे व्रत पाळले किंवा नाही यापैकी तुम्ही काय मानणार? आता हे जे सगळं दिलेलं आहे आणि पुन्हा या ठिकाणी तथागत म्हणत आहेत की मग त्याने आत्मक्लेशाचे नियम पाळलेत का नाही असा या ठिकाणी प्रश्न केलेला आहे. तथागत या सर्व गोष्टी त्याने केल्या तर आत्मक्लेशाचे तप त्याने पूर्ण केले असे आम्ही मानणार, असं तो या ठिकाणी म्हणतो. जो निग्रोध आहे तो म्हणतो, हे निग्रोधा, या आत्मक्लेशाचे पाप करणारा माझ्या मते अनेक परीने कलंकित झालेला असतो. तथागतांचं म्हणणं काय आहे, तर असा व्यक्ती जो आहे हा आत्मक्लेशाचे तप करणारा, तथागतांचं मत आहे की अनेक परीने तो कसा आहे, कलंकित झालेला आहे. तथागता कलंकित कसा झाला असा तो निग्रो निग्रोध आहे प्रश्न विचारतो. त्यावर हे निग्रोधा, जेव्हा परिव्राजक एखाद्या तपाचे व्रत धरतो तेव्हा त्या योग्याचे संतुष्ट होऊन आपले ध्येय साधले आहे असे तो मानू लागतो. आणि हे निग्रोधा हाच परिव्राजकाला काय आहे, जडणारा एक प्रकारचा दोष आहे. हे निग्रोधा, जेव्हा परिव्राजक एखाद्या तपाचे व्रत धरतो तेव्हा स्वतःला उच्च समजून दुसऱ्यालाचा तिरस्कार करू लागला तर हा सुद्धा काय आहे, परिवर्जकीय आचरणातील एक प्रकारचा कलंक आहे. म्हणजे दुसऱ्याला तो काय समजतो, तुच्छ समजतो आणि स्वतःला श्रेष्ठ समजतो. हे निग्रोधा, जेव्हा परिव्राजक तपाचे व्रत घेतो तेव्हा तो त्या व्रताचे त्या तपाच्या कल्पनेने उन्मत्त आणि मोहित होऊन निष्काळजी बनतो. हा सुद्धा त्याच्यातला एक कलंक आहे. हे निग्रोधा, जेव्हा तपस्वी परिव्राजक तपाचे व्रत धरतो तेव्हा त्या योगाने त्याला देणग्या कीर्ती मिळते, लोकांचे लक्ष त्याच्याकडे लागते, तो आत्मसंतुष्ट होऊन आपले ध्येय मिळाले आहे असे मानू लागतो. हा ती परिव्राजकातील कलंकच आहे, म्हणजे हा सुद्धा कलंक आहे. अशा देणग्या कीर्ती आणि लोकांची नजर आपल्याकडे ओढून घेतल्याने तो परिव्राजक स्वतःला मोठा समजून दुसऱ्याचा द्वेष करू लागला, तो सुद्धा हे परिव्राजकाचा एक प्रकारचा काय आहे, दोष आहे. आणि पुन्हा हे निग्रोधा, दान देणग्या आणि कीर्ती मिळवल्यावर आणि लोकांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतल्यावर तो उन्मत्त बनून निष्काळजी होत आहे. हा सुद्धा त्या तपस्व्याचा एक प्रकारचा काय आहे तर कलंकच आहे. आणि पुन्हा हे निग्रोधा, दान, धर्म, कीर्ती, लोकप्रियता, मान यांच्या लोभामुळे तो असा विचार करतो की राजा मला मान देईल, माझा सन्मान करील, आणि ह्या तपस्व्याच्या ठाईचा काय आहे एक प्रकारचा कलंक आहे. आणि हे निग्रोधा, पुन्हा ज्यावेळी तो तपस्वी एखाद्या श्रमणाचा, ब्राह्मणांचा लोक दान धर्माने मान सन्मान करतात त्यावेळी तो म्हणतो की सुखोपभोग करणाऱ्या या माणसाचा लोक सन्मान करीत आहेत, दानधर्म करून पूजा करीत आहेत आणि मी खरोखरच खडतर तप आचरित असला असता मात्र मान देत नाही, दानधर्म करून माझी पूजा करीत नाही. अशा रीतीने तो मत्सराधीन होतो आणि मत्सराधीन झालेला हा लोकांसंबंधी कुरकुर करू लागला. हा सुद्धा त्याच्यातला एक काय आहे तर हा सुद्धा त्याच्यातला एक कलंक आहे. आणि हे निग्रोधा, तो तपस्वी क्रोधाधीन होण्याच्या आणि शत्रुत्व धरण्याचा संयम आहे, हाही त्या तपस्व्याचा एक कलंक आहे. आणि हे निग्रोधा, पुन्हा तो तपस्वी ढोंगी आणि फसवा, त्याचप्रमाणे मत्सरी आणि कृपण बनवण्याचा संभव आहे. तो कपटी आणि कावेबाज, निर्दयी, पोकळ डोलारा आणि दुसऱ्या संबंधी दुष्ट अशा भावना बाळगून तो त्यांच्या आहारी आणि भयानक मते मनाशी बाळगून दैवी तर्कातील सिद्धांतावर तो श्रद्धा ठेवू लागला. आपल्या अनुभवांना चुकीचा अर्थ चिकटू लागला, त्यांनी बडून त्याग भावना विसरू लागला. हा सुद्धा त्या तपस्व्याचा एक कलंक आहे. हे निग्रोधा, या सर्व गोष्टी तप आणि आत्मक्लेश यांच्या मार्गातील काय आहेत, कलंक आहेत असे तुला वाटत नाही काय? त्यावर तो निग्रोध म्हणतो, हो भगवंता, तप आणि आत्मक्लेशाच्या मार्गातील हे सर्व कलंक आहेत. यापैकी एखाद्याच कलंकाचे काय, परंतु सर्वाच्या सर्वच कलंकांनी तपस्वी दूषित होण्याचा संभव आहे. आणि अशा पद्धतीनं जो तपस्वी आहे त्या तपस्व्याने आपल्या चित्तातले मळच दूर केलेल्या नाहीत, केवळ त्याच्यामध्ये वेगवेगळे काय आहेत, हावभाव भरलेले आहेत. आणि असं या ठिकाणी भगवंतांनी वेगवेगळ्या उदाहरणं देऊन त्या निग्रोधाला समजावून सांगितलेलं आहे की निग्रोधा, ज्या गोष्टी आहेत ह्या आत्मक्लेश त्यांनी म्हणजे स्वतःतले आत्मक्लेशच नष्ट केलेले नाहीत आणि म्हणून काय आहे तर म्हणून हा एक प्रकारचा काय आहे, कलंक आहे. आज आणि आपण या ठिकाणी इथेच थांबणार आहोत. साधू साधू साधू. प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे असी ती भवसागर पार नेण्याची, प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य ते नष्ट करण्याची प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत ती पूर्ण आकलण्याची प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू साधू साधू. शरणावती. नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्ज वज्जेन होतु मे जय मंगलं. नत्थि मे शरणं आयं एतेन सज्ज वज्जेन संघो मे शरणं वरं एतेन सज्ज वज्जेन होतु मे जय मंगलं. साधु. बुद्ध भगवान की जय. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.